नव्हे, पोस्टरवर नव्हे, जमिनीवर दिसला पाहिजे. काही काही लोक बॅनर लावतात, कर्तव्य तर कार्य सम्राट सरपंच, कार्य सम्राट आमदार, आणि गटर तुंबो आते, वा रे वा आमदार, वा रे वा सरपंच. माझ्या माहितीप्रमाणे पोस्टरवर लिहिल्यापेक्षा पन्नास टक्के तरी त्या पद्धतीचं असलं पाहिजे. म्हणून मी तुम्हाला पटत नसेल, तीस पस्तीस गावांमध्ये, वीस पंचवीस गावांमध्ये जिथे पाणी टंचाई आहे, म्हणजे माझे किती सरपंच बसले इथे, पाच सात ओळखीचे दिसतंय, साखर बसले इथं, त्यांना माझा काय फोन असतो विचारा, पाणी चालू आहे की नाही, किती वेळ आलं, आठ दिवसात आलं का चार दिवसात आलं. धरणगाव नगरपालिकेला पाणीचा प्रॉब्लेम, आज दिवसातून तीन फोन असतात, कोणत्या वार्डात चाललंय, कारण की सगळा आईबापाचा उद्धार तिथूनच होतो. आणि तुम्ही लक्षात ठेवा, पाणी पिऊन पिऊन शिव्या देता मग लोक. सरपंच होणं एवढं सोपं नाही आहे, आमदार होणं सोपं आहे. आमदाराचं कसं असतं, ह्या गावात मतदान भेटलं नाही तर त्या गावात भेटतं, त्या गल्लीत भेटलं नाही तर या गल्लीत भेटतं. काही काही वेळेस या गावात मायनस असतो, त्या गावात पुढच्या वेळेस प्लस होऊन जातो. तुमचं तसं नाही आहे. मेरे बाप ने उसके बाप को गिराया था, ऐसा चुन चुन के बदला लेके हम वावरी की टाकसून पण साला पाणीच टाकसून मी काही करतो. ही जी मानसिकता आहे आपल्या मनामध्ये, त्यामुळे ग्रामपंचायतची इलेक्शन जो निवडून येतो तो महामंडलेश्वर असतो. आम्ही चार लाख लोकांमधून निवडून येणं सोपं आहे, पण तुम्ही हजार लोकांमधून सहाशे मतं मिळवणं महाकठीण आहे. एक एक माणूस माहीत राहतो तुम्हाला, अहो आपला आहे, अहो आपला नाही आहे, अहो काटवर आहे. हा, त्यामुळे मला तरी असं वाटतं जास्त बोलणं उचित होणार नाही. तुम्ही म्हणाल की गुलाबराव पाटील हा आमदार आहे, मंत्री आहे का कीर्तनकार आहे? पण शेवटी मित्रांनो, मी पण तुमच्यासारखाच आहे. हे बघा, वडाचं झाड किती मोठं झालं तर ती त्याची पारंबी जमिनीला असते. मी खेड्यातला आहे, मी मातीतला आहे, मी तुमचाच आहे. आणि योगायोगाने भाऊ मामा ते सगळे, संजीव भाऊ, गुलाब भाऊ, मामा, भाऊचा उलटा अर्थ केला तर आम्ही कायम तुमच्या मागे उभे आहोत. सांगायचा अर्थ हाच आहे की आपण सगळ्या जणांनी या गोष्टीचा विचार केला पाहिजे. सरपंच आणि विरोधक एकाच तबल्यावर चहा पिली म्हणजे गावचं कल्याण झालं समजा. आता तुम्ही यार पटवलं पाहिजे विरोधकाला. अरे आम्ही तर झेडपीचं तिकीट विकून विकून टाकतो आमदारकीच्या वेळेस, पुढच्या वेळेस तूच बाई जागा निघील कोणती, काय होईल.
हा, एरंडोली तुम्हाला करता येत नाही काय? आता हे बी सांगावं का तुम्हाला? अरे पुढला टाइम तू चाल दे आता गाडा. आता हे कॉम्प्रोमाइज केली पाहिजे. आता आम्ही करत नाही का? हा हा आम्ही करतो ना, कॉम्प्रोमाइज करतोच आम्ही. आम्ही विचारामुळे एकत्र होतो, कोणी विचार नसते तरी आमच्यात एकत्र होता, हा प्रकार आहे. त्यामुळे निश्चितपणाने तुम्ही या गोष्टीचा विचार करावा. मी सगळ्या सरपंच महोदयांचं, माझ्या ग्रामपंचायती उपसरपंचांचा आणि सदस्यांना विनंती करेल की जर तुम्ही हे तुम्हाला पेनिसिलिन दिलाय, याच्यावर किती ऍक्शन होते आणि किती रिॲक्शन होते हे मी बघतोय. जर तुम्हाला याच्यानंतर रिॲक्शन नाही आली तर पुढचं इंजेक्शन द्यायला मी तयार आहे, पण रिॲक्शन आली तर मग काय खरं नाही. याच्यामध्ये जी ग्रामपंचायत पास होईल ती विकासाचा पर्व साधल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मनामध्ये ठेवतो. आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित राहिलात. गिरीश भाऊ सुद्धा नाशिकहून आले, संजीव भाऊ भंडाऱ्याहून आले. आता त्यांनाही विनंती करेल, वस्त्रोद्योग आहे, कपडा द्या, आपण पाणी द्या. तुमचा निम्म पाकी प्रकल्प आपल्याकडे वाट बघतोय, त्याला जास्तीत जास्त पैसे द्या. भाई महाराष्ट्र जाऊ द्या चला भाऊ, आपण महाराष्ट्रात आपण काम करतोच आहे भाऊ, मग जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा काम केलं पाहिजे. महाराष्ट्र तर होईलच, पण आपले अपूर्व प्रकल्प जे आहे, आता जल जीवन मिशन, काल परवाकडे भाऊ आम्ही मिटिंग घेतली एम एस सी बीची, कलेक्टर साहेबांची आणि सीओची. चारशे दहा ग्रामपंचायतीचं कनेक्शन नसल्यामुळे पाणी चालू होत नव्हतं. मग आपल्याला अहिराणी बोलता येतं, आता बाया बसल्या आहे, समजून द्या तुम्ही, तसे हुशार आहे. त्यामुळे ते कनेक्शन द्यायला आता सुरुवात झालेली आहे. पैशांची चणचण होती, पैशांची चणचण होती. माननीय मुख्यमंत्री महोदय, दोघं उपमुख्यमंत्र्यांचं मी अभिनंदन करेल की केंद्र सरकारचा पैसा आला नसताना सुद्धा अठ्ठावीसशे कोटी रुपये त्यांनी जलजीवन मिशनला रिलीज केले आणि चार दिवसामध्ये ते पैसे आपल्याकडे उपलब्ध होणार आहे. पाण्याच्या बाबतीमध्ये सुद्धा आमच्या काही प्रमाणात टीका होते. आम्ही कामं देतो, कामं करून घ्यायची जबाबदारी सरपंचांची आहे. काही काही ठिकाणी सरपंच कॉन्ट्रॅक्टर होऊन जातात. का बरं होतो तू? तू कितलं बी काम करत तुला विरोध गिटाई दादा रे तुला. हो, सरपंचाला वाटतं मी काम केल्यानंतर माझं भलं होईल, बिलकुल होत नाही. सरपंचाने जर काम केलं तर विरोधक बसलाच आहे तुमची बदनामी करण्याकरता. त्यामुळे मला तरी असं वाटतं की तुम्ही सावध राहा. पुन्हा सरपंच व्हायचं असेल तर थोडी दिलेली ही जी जडीबुटी आहे याचा वापर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.